रविवार 2 फेब्रुवारी रोजी विश्व मराठी संमेलनाचा समारोप पार पडला. यावेळी अभिनेता riteish deshmukhला मनसे प्रमुख raj thackeray यांच्या हस्ते विश्व मराठी संमेलन कलारत्न पुरस्कार देण्यात आला. तर यावेळी raj thackeray यांनी रितेशचं कौतुक करत त्याच्या आगामी छत्रपती शिवाजी महाराजांवरील सिनेमाविषयी सांगितले. पहा नेमकं काय म्हणालेत ते.
परंतु आज मराठीसाठी म्हणून आम्ही आमच्या बाजूने काम करत असतो, सरकार सरकारच्या बाजूने काम करत असतो, पण माझे मित्र riteish deshmukh हे येत्या पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक प्रचंड मोठा चित्रपट आज ते निर्माण करत आहेत. शिवरायांच्या भूमिकेमध्ये ते स्वतः आहेत. आत्ताच मला असं वाटतं खूप मोठा एक चित्रपट आमच्या संभाजी राजांवरती येतोय आणि पुढच्या काही काळामध्ये riteish deshmukh यांचा शिवाजी महाराजांवरचा चित्रपट आज येतोय.
तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी आगामी छावा या सिनेमाविषयी सुद्धा भाष्य केलं होतं.
परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते, उत्तम दिग्दर्शक. म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने, मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे. संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे. आणि मग मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर. मला आमच्या अमेय खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचं आहे. तर त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी दाखवलं वगैरे वगैरे. मग मी तो ट्रेलर पाहिला. मग दुसऱ्या दिवशी ते आले मला भेटायला. अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा, आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलंही असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल.
रितेशचा राजा शिवाजी हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. तर या सिनेमात तो स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतोय. रितेशच्या या आगामी सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.